विद्यार्थी मित्र हो, नमस्कार. या व्हिडिओच्या माध्यमातून इयत्ता दहावी आणि बारावीच्या निकालाची माहिती आपण बघणार आहोत. हा निकाल केव्हा लागणार आहे, कशा पद्धतीने आपण हा निकाल पाहू शकतो. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा. माहिती आवडल्यास पटकन चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ M H B S H S C E लवकरच महाराष्ट्र एच एस सी म्हणजे इयत्ता बारावीचा निकाल जाहीर करू शकते. बोर्डाच्या अधिकाऱ्यांनी अद्याप निकालाची कोणतीही पुष्टी तारीख सांगितलेली नाही, तरी अनेक मीडिया रिपोर्ट्सनुसार बारावीचा निकाल दहा मे पूर्वी लागण्याची शक्यता आहे. परीक्षेला बसलेले उमेदवार बोर्डाच्या अधिकृत website Maharashtra result Maha result dot nic dot in वर जाऊन त्यांचे गुण तपासू शकतात आणि निकाल डाउनलोड करू शकतात. यावर्षी महाराष्ट्रात बारावीच्या परीक्षा दोन फेब्रुवारी ते एकोणवीस मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत झाल्या. परीक्षा दोन शिफ्टमध्ये घेण्यात आल्या. पहिली शिफ्ट सकाळी अकरा ते दोन दहा आणि दुसरी शिफ्ट तीन ते पाच दहा अश पर्यंत असते. पत्रकार परिषद घेऊन निकाल जाहीर केला जाऊ शकतो. यामध्ये महाराष्ट्र बारावीतील टॉपरचे नाव, उत्तीर्णतेची टक्केवारी, सर्व उत्तीर्णतेची टक्केवारी आणि इतर माहिती बोर्डाकडून जाहीर केली जाईल. मार्किंग योजनेबद्दल सांगायचे तर महाराष्ट्र बोर्डाच्या इयत्ता बारावीच्या उत्तीर्ण होण्यासाठी विद्यार्थ्यांना थिअरी आणि प्रॅक्टिकलमध्ये किमान पस्तीस टक्के गुण आवश्यक आहे. महाराष्ट्र रिझल्ट आपण या स्टेप्स फॉलो करून आपण बघू शकतो. यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला M S M A H result dot नि डॉट निक डॉट इन या अधिकृत वेबसाईटवर जाऊन तुम्ही आपला निकाल पाहू शकता. आणि मित्र हो, निकाल पाहिल्यानंतर तुम्ही कमेंट्स करून आपले गुण या व्हिडिओच्या खाली नक्की लिहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. सगळ्यांना चांगल्या निकालाच्या शुभेच्छा देतो. जय महाराष्ट्र.